नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं ही स्वामी चरणी प्रार्थना. तर आज आहे ना आपल्या दुकानामध्ये खूप छान छान नवीन व्हरायटीच्या साड्या आल्या आहेत. तर चला मी तुम्हाला दाखवते. जर कोणाला काही घ्यायचे असतील, काही वेगळं पॅटर्न बघायचं असेल तर खूप सुंदर सुंदर साड्या आहेत, मी तुम्हाला दाखवते. हे बघा इथं आणा जास्त जवळ आहे, जवळ आहे. आता ही पण साडी खूप सुंदर आहे. मध्ये आता नवीन पॅटर्न आलंय, ती सुंदर आहे. ही पण साखरपुड्याची साडी आहे. उद्याचा हा उद्या पण उद्याचा साखरपुडा आहे या दीदीचा. ही पण साडी खूप छान आहे. हा पण कलर आहे ना, हे पण यावरची साडी आहे ना खूप सुंदर आहे. आणि हा जो कपडा आहे ना हा खूप शाईन करतोय आणि याच्यावर पूर्ण आरीवर्क करून ब्लाऊज आलेलं आहे. हे बघा ही साडी. हे तर आपलं नेहमीचं कांजीवरम पॅटर्न आहे. हे पण घालायला खूप सुंदर आणि मस्त वाटतं. ही एक पॅटर्न आहे. ही एक लग्नाचीच आहे, तीस तारखेला लग्न आहे, हळदीची साडी आहे ही. हे पण खूप छान आहे. हे दोन्हीचं मोरपंखी आणि येलो मध्ये हे कॉम्बिनेशन खूप छान दिसतंय. हे ही पण बघा एकदम साधी सिंपल आणि एकदम मस्त वाटते ही पण साडी. अशी कुठे छोट्या मोठ्या कार्यक्रमांना कुठं फंक्शनला जायचं असेल तर ह्या पण साड्या अशा मस्त सुंदर वाटतात ह्या पण. हा पण एक कलर आहे, असा पोपटी पण नाहीये, असा वेगळाच आहे तो कलर, एकदम पॅरेट कलर सारखा वाटतो. आणि हे बघा हे दोन्हीचं पण हे कॉम्बिनेशन खूप छान आहे. हा कलर तर सगळ्यांनाच खूप आवडतो. वाईन पण कलर नाही, असा डार्क काळपट कॉफी कलर आहे, खूप सुंदर आहे. आणि यावर हे पूर्ण हे खड्यांचे पॅच आहे आणि खूप सुंदर दिसतंय हे पण. हा बघा हा green colour, bottle green colour आहे आणि हा रेडचं कॉम्बिनेशन आहे, खूप छान आहे. हे सर्व साड्या आहे ना कस्टमरच्याच आहे. खूप नवीन नवीन पॅटर्न बघायला भेटतात साड्यांचे. इतके सुंदर वाटतंय ना कलर, डार्क कलर खूप मस्त वाटतंय. कसं असतं, आपण साड्या घ्यायला गेलो का आपल्याला साड्या चॉईस होत नाही, मग यातून असं एखादा पॅटर्न आपण बघितलं तर आपल्याला पण ते आवडलं तर आपण ते पण घेऊ शकतो.
हा पण राणीच कलर आहे. राणी कलर आणि मोरपंखी कलरचं आहे ना कॉम्बिनेशन खूप छान वाटतं. हा पण वाईन कलर आहे. सिम्पलच आहे पण खूप छान आहे. वजनाला खूप हलकी ही साडी, पण घातल्यावर खूप छान दिसेल. ही पण अशी पैठणी टाईपच आहे पण छान आहे. मोरपंखीच कलर आहे. सगळे एकसारखेच कलर आहे, फक्त असे काही काही डिझाईन थोडंफार पॅटर्न चेंज आहे. कसं आपण असं घ्यायला गेलो का आपल्याला आवडत पण नाही, मग असं काहीतरी वेगळं बघायला भेटलं की मस्त छान वाटतं जरा घ्यायला पण. ही साडी तर मला खूप आवडली. हा कलर पण खूप छान आहे आणि यावरचं ब्लाऊज ब्लाऊज पण खूप छान आहे. तुम्हाला सगळ्या साड्यांवरची ब्लाऊज पण दाखवते मी. हे बघा इतकी सुंदर आहे. पूर्ण हे गोल्डन पॅच पॅच आहे त्याच्यामध्ये आणि हे जे मोठे पॅच आहे ना डायमंडवाले, हे पूर्ण साडीला इथे इथं इतके सुंदर दिसत आहे ना तर बस कधी. आणि साडीचा कलरच एकदम युनिक कलर वाटतो. आणि बघा हे पत्र्याला पूर्ण मोराची लाईनिंग आहे आणि पूर्ण खड्यांनी भरलेले आहे, ते खूप सुंदर वाटतंय. ही साडी तर आम्हाला सगळ्यांना खूप आवडली आहे. हे बघा ही पार्टीवेअर साडी आहे. हिचा पण कलर खूप छान आहे. बघा आता मी तुम्हाला या सगळ्यांवरचे ना ब्लाऊज कसे शिवले मी ते दाखवते तुम्हाला. वरती लावले मी ते. हे बघा हे रेड ब्लाऊज, हे पण डबल राऊंड लेस टाकली आहे. आणि हे जे आहे ना हे पण एका नवरीचंच ब्लाऊज आहे. याला पण असं इथं वरती फुगा टाकलाय मी असं मस्त, आणि स्लीव्हजला आणि थ्री फोर बाई टाकली आहे. आणि एकदम सिम्पल फक्त हे round lace double round lace टाकली आहे आणि हे असे लटकन बनवले, खूप सुंदर वाटतंय ना. हे बघा हे पण एंगेजमेंटचंच ब्लाऊज आहे एका नवरीचं. हे पण लग्नाचंच ब्लाऊज आहे. ब्ल्यू कलर आहे, किती सुंदर दिसतोय ना ब्ल्यू कलर. त्यावर लेस आहे ना, मी अशी मस्त वेगळ्याच कलरची लेस टाकली आहे, त्यामुळे ते पण खूप छान दिसतंय. आणि इथं स्लीव्ज पण थ्री फोर आहे आणि स्लीव्जला पण अशी मस्त लेस टाकली आहे. आणि हे बघा हे एक आरीवर्कचं ब्लाऊज आहे, इतकं सुंदर आहे ना हे. तुम्हाला ती साडी दाखवली ना वाईन कलरची, त्यावरचं ब्लाऊज आहे हे. इतकं जड आणि खूप असा हेवी ते. आणि हे गळ्याला पण पूर्ण बॉर्डर आहे. शिवताना थोडा प्रॉब्लेम येतो, मग शिवल्यावर बघा इतकं सुंदर दिसतंय ना ते. हे बघा हे असं, आणि घातल्यावर ते इतकं एकच नंबर दिसेल. पूर्ण बाहीला या साईडला आणि पूर्ण फ्रंटला पण आहे. इथं इतकं सुंदर आहे. ही साडी कितीला सात हजाराला घेतली वाटतं, अंबिकामध्ये ओझरला टेक्सटाईल मध्ये घेतली आहे. खूप सुंदर आहे.
जवळजवळ आता सगळे ब्लाऊज आहे ना प्रिन्स कटच आहे. हे बघा, हे एक घागऱ्यावरचं ब्लाऊज आहे. हे पण लग्नाचं ब्लाऊज आहे. हे तीस तारखेच्या नवरीचं ब्लाऊज आहे. हे पण खूप सुंदर आहे. हे बघा, हे पण नवरीचेच ब्लाऊज आहे. एकदम साधे सिंपल आणि प्रिन्स कट ब्लाऊज आहे. हे पण ते सिंपलच आहे. आणि याला पण आहे ना असे सिंपलच टाकलंय मी, फक्त लटकनला आहे ना असे डबल राऊंड मध्ये लेस टाकली आहे, असे लटकन बनवले. हे पण असे लटकन पण छान वाटतं हे मस्त पर्पल कलर मध्ये. आणि हे पण एका नवरीचंच ब्लाऊज आहे, तीस तारखेच्या नवरीचं ब्लाऊज आहे. हे बघा, याला आहे ना असं वरती असं उंचवाला फुगा टाकलाय. कपडा थोडा कडक होता त्याचा, पण छान आलाय त्याचा पण. हळदीचं ब्लाऊज आहे हे. हे पण एका नवरीचं हळदीचंच ब्लाऊज आहे. हे पण बघा असं थ्री फोर टाकलेलं आहे मी. आणि इथं पण असा उंच फुगा घेतलाय हा, एकदम छान आलाय बघा, खूपच छान आलाय मस्त. हा या फुग्यामुळे एकदम छान वाटतंय ते. एक साडी दाखव. हे बघा, ही तुम्हाला ती साडी दाखवली ना आता, त्या साडीवरचं ब्लाऊज आहे. इतकं सुंदर आहे ती साडीच, एकदम बघितल्याबरोबर सगळ्यांना खरंच खूप आवडेल. खूप मस्त आहे आणि कलर पण असा युनिक कलर आहे. आणि ब्लाऊज पण हे बघा, हे असं बनवलंय मी, ते थ्री फोर टाकलं, मध्ये कट टाकून इथं बटरफ्लाय टाकलं. अजून मला इथं बटन टाकायचंय त्याला, आणि नॉड वगैरे नाही टाकली त्याला अजून. आणि बघा असं खूप छान वाटतंय हे पण. हे बघा दुकानात किती गर्दी आहे इथं. एवढ्या एवढ्या या साड्या ज्या आहे ना या सगळ्या आमच्या फॉल करून झाल्या आहे. एवढ्या काल परवा दोन दिवसातच फॉल केल्या सगळ्या साड्या. बघा इथं पण ह्या पण साड्या खूप छान आहे. बघा ही पण एकदम मस्त एकदम सुंदर साडी, ही पण सगळ्यांना ही पण खूप आवडली ही साडी. हे बघा, कारण असे पॅटर्न आहे ना खूप कमी बघायला भेटतात. जवळ आणि थोडंसं मस्त खूप छान आहे बघा हे पॅटर्न, आणि नवीनच आहे आणि काहीतरी वेगळं बघायला भेटतं. आणि ही साडीचा जो कपडा आहे ना हा पण असं वेगळंच आहे फॅब्रिक त्याचं, खूप छान आहे मस्त. आणि या सर्व ज्या साड्या आहे ना या फॉल झालेल्या आहे, यात खाली काही पिकोच्या आहे आणि सर्व तयार झाले. आणि हे बघा आता इथे एवढं मला आहे ना तयार करायचंय अजून किती वीस तारखेपर्यंतच आहे हे. बघा हे खूप गर्दी आहे. हे सगळे ब्लाऊज कटिंग करून हे कापून ठेवले वीस तारखेच्या म्हणजे दहा तारखेच्या नवरीचे हे कटिंग करून ठेवले, साड्या फॉल झाले. आता हे पण शिवायचे ब्लाऊज. आता अजून एका तीस तारखेच्या नवरीचे राहिले ना, मग ते बाकी आहे. हे बघा, जेवढे अर्जंट द्यायचे ना मला दोन दिवसात ब्लाऊज, हे बघा हे एवढे पिशवीत भरून ठेवले हे सगळे जवळ घेऊन. रात्री हे सगळ्यांचे अस्तर काढून ठेवले. हे बघ एवढे तर आज कटिंग करायचे आणि उद्या दुपारपर्यंत तरी हे ब्लाऊज झाले पाहिजे. ही पण ब्लाऊज छान आहे बघा, याच्यावरची साडी फॉलला गेलेली वाटतं. अजून आमच्या आहे ना बऱ्याचशा साड्या, एकोणावीस साड्या अजून फॉलला नेलेल्या आहे एका ताईनी. याच्यात सर्व जे अर्जंट द्यायचे ना मला जे दोन दिवसात, ते सर्व एका पिशवीत बाजूला भरून ठेवले. आणि दोन दिवसानंतर हे ब्लाऊज झाल्यानंतर हे एवढे जे इथं काढलेले आहे ना, हे मला तीन दिवसात कंप्लीट करायचे हे, आणि त्यानंतर इकडे काढायचंय, कारण हे याला तर हातच नाही लागले जात. खूप खूप इतके ब्लाऊज म्हणजे मोजण्यासारखे पण नाहीये. आणि पाठीमागचे ते अजून यांना तर पाहिलंच नाही अजून. प्रत्येक ब्लाऊज हे बघा असे चिठ्ठ्या टाकून ठेवलंय. काही यांच्यावरच्या साड्या पण फॉल झाल्या या. हे पण ब्लाऊज असे शिवायचेच आहे, हे पण लग्नाचेच ब्लाऊज आहे. आणि बघा एक ब्लाऊज पीस दाखवते तुम्हाला, हा आपल्याकडचाच ब्लाऊज पीस आहे, इतका सुंदर आहे ना हा पण. हे बघा खूप सुंदर आहे. मी इथं दुकानातच विकायला आणले होते, पण संपले त्याच वेळेस संपले. खूप सुंदर वाटतो. आणि हे जे वर्क आहे ना, हे थ्री फोर जर स्लीव शिवली ना खूप छान वाटत. हे बघा हे छान आहे मस्त. अजून शिवायचे हे बघा चिट्ट्या टाकून ठेवले आहे त्यांना. हे पूर्ण हे जे दोरीवरचे आहे ना हे सर्व शिवायचेच बाकी आहे. बघा हे एवढे पण शिवायचे जे प्रत्येक ब्लाऊजला तुम्हाला चिठ्ठी दिसेल. हे बघा प्रत्येक ब्लाऊजला चिठ्ठी, कोणताच ब्लाऊज असं नाही का त्याला चिठ्ठी नाही. चला आता हे ना कटिंग केलेले मी ब्लाऊज, हे बघा ही कटिंग केलेले प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे. हे पण आता मला शिवायचं आहे.
बघ, या पिशवीत पण एका नवरीचेच ब्लाऊज साड्या आलेले आहे. ह्या पण अजून काढायचे, पण या नवरीच्या वीस तारखेच्या नवरीचे म्हणून मी काढले नाही. हे थोडे साईडलाच ठेवले, कारण जे अर्जंटचे आहे ना तेच काढले फक्त. बघा, हे एवढे किती खूप सारी गर्दी आहे. इथं तर असं उभं राहायला पण जागा नाही राहत, इतकी गर्दी आहे. बघा, तुम्ही पाहिलंच असेल दुकानात खूप गर्दी आहे. आणि एक कस्टमर आलं होतं, जवळजवळ आठ दिवस झाले ब्लाऊज टाकून. तर त्यांनी मला सांगितलं की मला उद्याच ब्लाऊज पाहिजे दहा वाजेपर्यंत. त्यांना नंबर दिलेला होता, त्यांच्याकडून माझा नंब मोबाईल नंबर राहिला नाही. मग त्या सांगायलाच आले साडेपाच सहाला की उद्या दहा वाजेपर्यंत ब्लाऊज द्या. तर हे बघा, मी आता त्यांचं रात्रीचं हे ब्लाऊज कंप्लीट करते, कारण कसं आपण वेळ टाईम दिलेला असतो आणि त्या टायमात ब्लाऊज तयार केलं की बरं असतं. मग आता वाजले किती आहे, तर आता वाजले पावणे दहा. तर माझं वीस मिनिटात ब्लाऊज तयार होईल. आणि आज दिवसभर इतकं कस्टमर, इतकी गर्दी होती ना दुकानामध्ये, तर आज दिवसभर फक्त पाच ते सहाच ब्लाऊज शिवून झाले, हुका वगैरे तयार झाले. आता आत्ता एकच ब्लाऊज शिवणार आहे, उद्या शिवेल काही. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.